Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी तालुक्यातील अग्रगण्य समजल्या जाणाऱ्या राहुरी फॅक्टरी येथील आदर्श सहकारी पतसंस्थेच्या अध्यक्षपदी प्राध्यापक सुधाकर रामनाथ कदम यांची निवड करण्यात आली आहे. संस्थेचे मावळते अध्यक्ष विष्णुपंत गीते यांनी अध्यक्षपदाचा राजीनामा दिल्यानं नूतन अध्यक्षांची निवड करण्यात आली आहे. तर व्हाईस चेअरमनपदी आबासाहेब बबनराव वाळुंज यांची निवड झाली आहे. संस्थेच्या सभागृहामध्ये सहाय्यक निबंधक कार्यालयाचे के के आव्हाड यांनी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून काम पाहिले. अध्यक्षपदासाठी सुधाकर रामनाथ कदम यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यांच्या अर्जावरती सूचक म्हणून आबासाहेब वाळुंज हे होते. तर अध्यक्षपदासाठी दुसरा उमेदवारी अर्ज शिवाजीराव कपाळे यांनी दाखल केला. त्यांच्या अर्जावरती सूचक म्हणून विष्णुपंत गीते हे होते. दोन अर्ज दाखल झाल्यानं अर्ज माघारी घेण्यासाठी वेळ देण्यात आली. त्यासाठी शिवाजीराव कपाळे यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतल्यानं सुधाकर कदम यांचा एकमेव उमेदवारी अर्ज शिल्लक राहिला. त्यामुळे निवडणूक निर्णय अधिकारी आव्हाड यांनी सुधाकर कदम यांची अध्यक्षपदासाठी निवड जाहीर केली. यावेळी मावळते अध्यक्ष विष्णुपंत गीते यांनी नूतन अध्यक्ष सुधाकर कदम आणि उपाध्यक्ष आबासाहेब वाळुंज यांचा सत्कार केला. संस्थेचे माजी अध्यक्ष तथा ज्येष्ठ संचालक अण्णासाहेब चोथे, शिवाजीराव कपाळे, विष्णुपंत गीते, रामभाऊ काळे, भारत चोथे, मारुती खरात, दत्तात्रय रोटे आदींसह संचालकांसह देवळाली प्रवरा नगर परिषदेच्या माजी नगरसेविका सुजाता कदम, भालचंद्र थोरात, संस्थेचे व्यवस्थापक ज्ञानेश्वर सोनावणे, दत्तात्रय मोरे आदींसह संस्थेचे अधिकारी कर्मचारी या ठिकाणी हजर होते. यावेळी बोलताना माजी चेअरमन अण्णासाहेब चोथे यांनी नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन करून विजय हा सत्याचाच होतो अशी प्रतिक्रिया दिली आहे. तर नूतन चेअरमन सुधाकर कदम आणि व्हाईस चेअरमन आबासाहेब वाळुंज यांनी सर्वांना सोबत घेऊन काम करू असं आश्वासित केलंय. श्रीकांत जाधवसह कॅमेरामन ऋषी राऊत, सी चोवीस तास.
आजच्या आदर्श नागरिक पतसंस्थेच्या चेअरमन पदाच्या निवड निवड करण्यात आलेली आहे. सुधाकर रामनाथ कदम यांची चेअरमनपदी निवड झालेली आहे. तसेच आबासाहेब वाळुंज हे व्हाईस चेअरमन आहेत आणि आज जी निवड झाली ही सत्याचा विजय.
सत्याचा विजय कधी ना कधी होत असतो, तो आज झालेला आहे. त्याचा मनसोक्त आनंद मला झालेला आहे. आणि ही संस्था इथून पुढे अशीच भरभराटीला जाणार आहे. ठेवीदारांचा, कर्जदारांचा या संस्थेवर विश्वास आहे आणि त्या विश्वासाला आम्ही कुठेही तडा जाऊ देणार नाही. विश्वासाला पात्र राहू, असे हे एवढं बोलतो मी.
आज अ, दिनांक सत्तावीस सहा दोन हजार चोवीस रोजी अ, माननीय के के आव्हाड साहेब, कार्यालय अधीक्षक, बी डी आर ऑफिस अहमदनगर यांच्या अध्यक्ष अध्यक्षतेखाली आदर्श नागरी सहकारी पत संस्थेच्या चेअरमनपदी माझी बिनविरोध निवड झाली. याबद्दल मी प्रथमतः आमचे मार्गदर्शक तथा संस्थेचे माजी चेअरमन माननीय अ, अण्णासाहेब पाटील चौथे, तसेच व्हाईस चेअरमन आबासाहेब वाळुंज, अ, तसेच सहकारी संचालक भारत वाळुंज, अ, भारत चौथे, अ, मारुतराव खरात व श्री रोडे सर यांचे आभार मानतो की त्यांनी माझी या पदासाठी बिनविरोध निवड केली व या सर्व कामकाजात मदत केली. तसेच अ, मी अ, या निमित्ताने ग्वाही देतो की माझ्या चेअरमन पदाच्या कार्यकाळात माझ्या हातून संस्थेच्या नावाला कुठलाही डाग किंवा अ, अ, कुठलंही अ, माझ्या हातून अ, संस्थेच्या हिताचंच काम होईल, जेणेकरून सभासद, ठेवीदार व कर्मचारी तसेच माझे सहकारी संचालक यांच्या अ, यांना कुठलीही अडचण येणार नाही, हे मी अ, या निमित्ताने सांगू इच्छितो. आदर्श नागरिक पत संस्था ही अ, या संस्थेला स्थापन होऊन जवळजवळ तीस वर्ष झाले व आतापर्यंत स- ही संस्था सर्व संचालक व कर्मचाऱ्यांच्या अ, अ, सहकार्याने इथपर्यंत पोहोचलेली आहे. तर हीच परंपरा आम्ही इथून पुढे चालू ठेवू असं मी या या निमित्ताने सांगतो.
आज आदर्श नागरी पतसंस्थेच्या चेअरमनची निवड बिनविरोध झालेली असून चेअरमनपदी सुधाकर रामनाथ कदम यांची निवड झालेली आहे. संस्थेचे वसूल भाग भांडवल एक कोटीचं आहे. त्याच्यानंतर ठेवी सत्तर कोटीच्या आहेत, त्या शंभर कोटीपर्यंत नेण्याचा प्रयत्न करू. त्याच्यानंतर कर्ज कर्ज बाकी, कर्ज वाटप एक्केचाळीस कोटीचं, त्याच्यानंतर वसूल गुंतवणूक अठ्ठावीस कोटीची आणि स्वनिधी तीन कोटी छत्तीस लाखाचा, अशी संस्थेची भरभक्कम परिस्थिती असून आम्ही कुठेही कमी पडणार नाही आणि शंभर कोटी या वर्षाअखेर पूर्ण करू असं सगळ्यांच्या वतीने सांगतो. आणि कारभार याहीपेक्षा चांगला केला जाईल, सगळ्यांना वागणूक सारखी दिली जाईल. आणि संस्थेचे मार्गदर्शक माजी खासदार प्रसादरावजी तनपुरे साहेब आणि आमचे मार्गदर्शक दुसरे सुरेश शेठ वाबळे यांचं कायम मार्गदर्शन आम्ही घेत राहू आणि कारभार कारभार करीत राहू अशी मी सगळ्यांच्या वतीनं विनंती करतो.
राहुरी फॅक्टरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.